सध्या सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तब्बल 100 फूट उंच रथ गर्दीवर कोसळलाय. धडकी भरवणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. घटना नेमकी कशी घडली, सविस्तर जाणून घेऊयात. त्याच्या आधी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कर्नाटकमधील बेंगलोरच्या एका भागातील धार्मिक उत्सवामध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. गावातील एका उत्सवात तब्बल 100 फूट उंच रथ अचानक कोसळल्याने मोठा गोंधळ उडाला. या अपघातात काही भाविक जखमी झाले असून सध्या सर्व घडलेल्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झालाय. व्हायरल होत असलेल्या घटनेत सांगितले जातं की बेंगलोरच्या ग्रामीण भागातील लोक असा उत्सव प्रत्येक वर्षी करत असतात. मात्र अतिगर्दी किंवा अन्य कारणांमुळे रथाचं संतुलन बिघडलं आणि तो थेट जमिनीवर कोसळला. यावेळी रथाच्या आसपासमध्ये अनेक लोक उपस्थित होते, त्यामुळे मोठ्या दुर्घटनेचा धोका निर्माण झाला होता. मात्र मोठी दुर्घटना झालेली नाही. घडलेल्या या अपघातामुळे भाविकांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि जखमी झालेल्या भाविकांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावरही यापूर्वी अशा अनेक धक्कादायक घटनांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.